नमस्कार, मी पंचाक्षरी स्वामी मंद्रुप, पत्रकार, दैनिक संचार. आज आपण या ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप या गावात आलेलो आहोत. गेल्या 5-6 दिवसापासून दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीला मोठा महापूर आलेला आहे. ह्या महापुराचा फटका आपल्या तालुक्यातील अकोले, मनगोळी, वांगी, वडकबाळ, हत्तूर, होनमुर्गी, बिरनाळ, राजूर, संजवाड, बंदलगी, बोळकोटा आणि हत्तरसंग कुडल या 12 गावांना या महापुराचा मोठा फटका बसलेला आहे. महापुराचे पाणी घराघरात, वाड्या वस्त्यावर, शेत शिवारात घुसल्यामुळे अनेक लोक बेघर झालेले आहेत. हजारो जणांना प्रशासनाने स्थलांतरित केलेले आहे. या स्थलांतरित लोकांना जेवणाचे हाल होऊ नये म्हणून दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील मेंडगुदले गल्लीतील या ठिकाणी सकळेश्वर नवरात्र महोत्सव मंडळाने या लोकांचे हाल होऊ नये म्हणून या मंडळाच्या वतीने गेल्या 5-6 दिवसापासून पूरग्रस्तांना 2 वेळचं जेवण, सकाळचा चहा नाश्ता आणि मोफत आरोग्य तपासणी करून त्यांच्यावर औषधोपचार केले जात आहेत. खरं तर गेल्या 5-6 वर्षापूर्वी या मंडळाची स्थापना या गौरीशंकर मेंडगुदले, जे भाजपचे जिल्हा तालुका सरचिटणीस आहेत, यांच्या पुढाकारातून या मंडळाची स्थापना झाली होती. या मंडळाने गेल्या 5-6 वर्षामध्ये अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. यामध्ये नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये भजन आणि प्रवचन हे घेण्याबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रम ते घेतात. हे करूनच न थांबता पूरग्रस्त भागातील लोकांना दोन वेळचं जेवण देण्याचा त्यांनी निर्धार केला आणि गेल्या 5-6 दिवसापासून हे मंडळ पूरग्रस्त भागातील आपल्या तालुक्यातील 12 गावातील हजारो लोकांना 2 वेळचं जेवण ते देत आहेत. या ठिकाणी आपण आलेलो आहोत मेंडगुदले गल्लीमध्ये सकळेश्वर नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी दक्षिण सोलापूर तालुक्याचे भाजपचे संघटन सरचिटणीस सन्माननीय श्री गौरीशंकर मेंडगुदले यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार मेंडगुदले साहेब, गेल्या 5-6 दिवसापासून श्री सकळेश्वर नवरात्र महोत्सव मंडळाकडून पूरग्रस्तांना 2 वेळचं जेवण दिलं जात आहे, काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार. गेल्या अनेक दिवसापासून जे संततधार पाऊस पडत आहे त्याच्याने अनेक गावामध्ये आज पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आपलं कर्तव्य आहे की त्या पूरग्रस्तांना आपण मदत करायची आहे. आज आमच्या सकळेश्वर नवरात्र महोत्सव मंडळाच्या वतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून 4 दिवसापासून आपण जेवणाची व्यवस्था आपण करत आहोत.
त्याबरोबर आम्ही आमच्या मंडळाच्या समोर शिवमहापुराण या कार्यक्रमाचे नियोजन केले होते. संध्याकाळी मोठ्या प्रमाणात आमच्याकडे महिला मंडळं असतात, त्यांना आपण आवाहन केलं की सर्व महिला मंडळांनी आपण चपाती करून द्यावी. मग सगळ्या महिला मंडळांनी आमच्या हाकेला ओक देऊन त्यांनी आज 650 एवढे चपाती करून दिले आणि आमच्या मंडळातर्फे भात, डाळ, भाजी, मुलांना बिस्किट, उपवासाचं साबुदाणा, साबुदाणा चिवडा असे अनेक संग्रह करून आपण पूरग्रस्तांना जेवणाची सोय आपण केली आहे. खरं तर हे नदीकाठचे जे लोक आहेत ते सधन आहेत, परंतु जे गरीब आहेत, जे पूर्ण बाधित आहेत, त्या लोकांना आपण कर्तव्य समजून आमच्या मंडळाच्या वतीनं आपण फूल नाही फुलाची पाकळी अशी सेवा केली आहे.
धन्यवाद साहेब. आपण या ठिकाणी फक्त 2012 साली स्थापन झालेल्या श्री सकळेश्वर नवरात्र मंडळाने यावर्षी फक्त प्रवचन हा उपक्रम राबवून जे काही रक्कम उरलेला आहे त्या रकमेतून गेल्या 5-6 दिवसापासून हजारो पूरग्रस्तांना 2 वेळचं जेवण, सकाळचं चहा नाश्ता देण्याबरोबरच त्यांची आरोग्य तपासणी करून मोफत औषध उपचार ते करत आहेत. खरं तर सध्या सीना नदीचा महापूर ओसरला आहे, तरीही सीना कोळेगाव आणि खासापुरी, चांदणी आणि भोगावती या नदीतून प्रकल्पातून हजारो क्युसेक्स पाणी पुन्हा सोडले आहे. जवळपास 1,56,000 क्युसेक्स पाणी काल सोडलेलं आहे. इतकं जरी पाणी सोडलं असलं तरी कोणी घाबरून जाऊ नये, कारण हे पाणी खूप नाही आहे. जर 2 लाख 2.5 लाखच्या पुढं जर पाणी गेलं क्युसेक्स तर नदीला महापूर येऊ शकतो. तशी परिस्थिती सध्या नाही आहे. सध्या 1,56,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग या नदीत सुरू आहे. गेल्या 5-6 दिवसापासून या महापुराने हजारो कुटुंबांना बेघर केलेलं आहे. शेतातील कण अन कण माती वाहून गेलेला आहे. हजारो हेक्टर खरीप पिके आणि बागायत पिकांना एक जलसमाधी मिळालेली आहे. शेतकऱ्यांनी मोठं कष्ट घेऊन खाजगी सावकाराकडून कर्ज घेऊन खरीप पिकाची पेरणी केली होती. खरीप पिकाला पूर्ण मातीमोल झालेला आहे. बागायत पिकाची सुद्धा तीच अवस्था आहे. खरं तर मला एक प्रसिद्ध कवी सुरेश भट यांची एक कविता मला आठवते. विजलो आज जरी मी, विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. उडेन पुन्हा नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा नव्याने उडेन मी. अडवू शकेल मजला अशी भिंत अजून नाही. हे सांगण्याचं उत्तर तात्पर्य एवढंच की आमच्या शेतकरी बांधवांना आजवर अनेक संकट आले. पूर आला, महापूर आला, कधी दुष्काळ, कधी अतिवृष्टी, यामुळे शेतकरी नेहमीच शेतकऱ्यावर आसमानी संकट असतो. अशा शेतकरी आमचं कधी डगमगलं नाही, पुन्हा नव्यानं आमचं शेतकरी उभा राहतो. असे अनेक वादळे येऊ दे तरी आमचं शेतकरी मागं सरकत नाही, पुन्हा नव्यानं तो उभा राहतो. त्या शेतकऱ्यांना मला अजून एक कविता आठवते कवी कुसुमाग्रजची.
मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. आमच्या शेतकरी बांधवांना फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारे माणसं पाहिजेत. ही बाब ओळखून आमचे सकळेश्वर नवरात्र महोत्सव मंडळाने आमच्या शेतकरी बांधवांना, नागरिकांना त्यांच्या पाठीवर हात ठेवून दोन वेळचं जेवण आणि चहा नाश्त्याची सोय केली आहे. पुन्हा त्यांना उभा राहण्यासाठी बळ दिलं, प्रेरणा दिल्याबद्दल मी मंद्रुपचा एक पत्रकार म्हणून मी सकळेश्वर नवरात्र महोत्सव मंडळाचा आभार मानतो आणि त्यांना आव्हान करतो. हे नवरात्र मंडळ 9 दिवस विविध सामाजिक उपक्रम राबवते. हे उपक्रम राबवित असताना एक सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्ही जे उपक्रम राबवला आहात, पूरग्रस्तांना जे आपण दोन वेळचे जेवण देतात, हे कौतुकास्पद आहे. त्याबद्दल मी या मंडळाचा आभार मानतो. धन्यवाद.